नमस्कार सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्ही ब्रह्मकमळ पाहिलं का? तुमच्याकडे ब्रह्मकमळाचे रोप आहे का? फूल उगवताना महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिसतो. हे फूल कोणी भेट म्हणून दिले तर लाभदायक ठरते. त्याच्या रोपाची पूजा केली जाते. हे ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते. हे फूल ज्यांनी उमललेले पाहिले त्यांच्या जीवनात सुख शांती नांदते. तसेच घरात हे एक झाड लावल्याने वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही. ज्योतिष आणि वास्तूनुसार अनेक झाडे, वनस्पती आणि फुलाचा उल्लेख आहे, जे घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. तेथे धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षाव होतो. असेच एक फूल म्हणजे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ हे उत्तराखंड, kedarnath, हेमकुंड साहेब आणि तुंगनाथ जिल्ह्यामध्ये आढळते. या प्रदेशात अनेक वनस्पती अत्यंत मौल्यवान आहे. हे एक आध्यात्मिक फूल मानले जाते आणि ते बद्रीनाथ मंदिरात भगवान विष्णूला आणि kedarnath मंदिरात भगवान शिवाला अर्पण केले जाते. सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये होणाऱ्या नंदाष्टमी उत्सवादरम्यान मंदिरामध्ये ब्रह्मकमळ अर्पण केले जाते आणि प्रसाद म्हणून वाटले पण जाते. तो पांढऱ्या रंगाचा फूल असतो. असे मानले जाते की जे ब्रह्मकमळ फुलते तसे माणसाचे भाग्यही वाढते, घरात सुख समृद्धी राहते. ब्रह्मकमळ देवी लक्ष्मीचा प्रिय आहे. ती घरात ठेवल्याने किंवा पूजेदरम्यान त्याला लक्ष्मीला अर्पण केल्याने ती लवकर प्रसन्न होते. पांढऱ्या रंगाचा ब्रह्मकमळ महादेवाला अतिशय प्रिय आहे आणि तो महादेवाला अर्पण केल्याने, ब्रह्मकमळ फूल अर्पण केल्याने लगेच प्रसन्न होतात आणि घरामध्ये लावल्याने आशीर्वाद मिळतो. महादेवाने ब्रह्मकमळाचे पाणी टाकून गणपतीला जीवित केले. ब्रह्मकमळाला जीवन देणारे फूल मानले जाते. फूल उगवताना बघितल्याने त्यांचे भाग्य खुलते. फुलासारखे त्यांचे भाग्य खुलते. फुलाला भगवान ब्रह्माचे प्रतीक रूप मानले जाते. त्याचा आशीर्वाद मिळतो. ब्रह्मकमळाचे पाकळ्यापासून अमृत टिपकते.
ब्रह्मकमळाविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.